अमरावतीत बनावटी नोटांचा गोरखधंदा वाढतोय. 500 रुपयांच्या फेक नोटांचा प्रकरणात आणखी एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात आला आहे. या प्रकरणातील अटक आरोपींची संख्या आता 6वर पोहोचली आहे. पण अजूनही या बनावटी नोटांच्या रॅकेटमध्ये मास्टरमाइंड पोलिसांच्या हाती लागलेला नाही.
नांदगावपेठ पोलिसांनी 500 रुपयांच्या बनावट नोटांच्या प्रकरणात आणखी एक मोठी कारवाई केली आहे. चांदूर बाजार येथील साहिल गाडबेल या 22 वर्षीय तरुणाला पोलिसांनी अटक केली असून या प्रकरणातील अटक आरोपींची संख्या आता 6 वर पोहोचली आहे. सर्व आरोपी परस्परांशी व्हॉट्सअप कॉलिंगद्वारे संपर्कात असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. या आरोपींनी 500 रुपयांच्या बनावट नोटांचा व्यवहार एकमेकांमध्ये केला होता. पोलिसांनी रहाटगाव भागातून पहिल्या तुकडीत 3 आरोपींना अटक करत 26,500 रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या होत्या. आतापर्यंत 6 जणांकडून मिळून सुमारे 83,500 रुपयांच्या नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. साहिल गाडबेलला सोमवारी न्यायालयात हजर करण्यात आलं आणि त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सर्व अटक आरोपींचे मोबाईल आणि सोशल मीडिया अकाउंट्स पोलीस तपासत आहेत. या बनावट नोटा नेमक्या कुठून आणल्या आणि कोण आहे या रॅकेटचा सूत्रधार हे अजूनही पोलिसांसाठी मोठं कोडं ठरतंय.